दहावी बारावीचा निकाल लागला, पण मग भवितव्यासाठी पुढे काय? कमी वेळेत चांगले कौशल्य प्राप्त करून चांगले उत्पन्न मिळवून देणारी संधी मोक्षा स्कूल ऑफ योगा येथे योग डिप्लोमा करून तुम्ही मिळवू शकता. दहावी, बारावी व ग्रॅज्युएशन झालेल्या सर्व विद्यार्थ्यांसाठी योग क्षेत्रातील अभ्यासक्रमाचे विविध कोर्सेस उपलब्ध आहेत. मोक्षा स्कूल ऑफ योगामधून कोर्स केलेले अनेक विद्यार्थी आज उत्कृष्ट योग शिक्षक म्हणून भारत व परदेशात चांगले पगारही मिळवत आहेत. मग वाट कसली बघताय? तुम्हीही करू शकता. परदेशात योग शिक्षक बनू शकता. आजच निश्चित करा तुमचे उज्ज्वल भविष्य मोक्षा स्कूल ऑफ योगा बरोबर. पत्ता: मोक्षा स्कूल ऑफ योगा, संगमनेर. संपर्क: पंच्याण्णव अठरा नव्याण्णव अठ्ठ्याऐंशी पासष्ट, चौऱ्याहत्तर नव्याण्णव एक्क्याऐंशी पंच्याहत्तर चौऱ्याऐंशी, शून्य शून्य शहाऐंशी पंधरा ऐंशी पंचवीस शून्य शून्य सातशे त्रेचाळीस.
राहुरी शहरातील सुप्रसिद्ध मायलेकी मेकअप स्टुडिओनं आता आपला व्यवसाय आणखी वाढवलाय. दीड वर्षांपूर्वी हे मायलेकी मेकअप स्टुडिओ दालन सुरू झालं होतं. तर संचालिका पल्लवी सोनवणे यांनी आता मायलेकी साज सौंदर्याचा या नावानं नवीन इमिटेशन आणि रेंटल ज्वेलरी शॉप सुरू केलंय. त्यामुळं आता राहुरीच्या महिलांना ब्युटी आणि ज्वेलरीसाठी नगरला जाण्याची गरज नाही, कारण उच्च दर्जाचे दागिने आता राहुरीमध्ये उपलब्ध झालेत. नगर तालुक्यातील नांदगाव येथील शेतकरी कुटुंबातून आलेल्या पल्लवी सोनवणे यांनी राहुरीमध्ये ब्युटी पार्लर आणि इन्स्टिट्यूट सुरू करून अल्पावधीतच मोठं यश मिळवलं. त्यांनी आतापर्यंत शंभरहून अधिक बक्षिसं मिळवली असून त्यांच्या इन्स्टिट्यूटमधून शेकडो मुली आणि महिलांनी प्रशिक्षण घेतलंय. तर स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं स्वप्न त्यांचं पूर्ण झालंय. त्यांच्या या यशानं प्रेरित होऊन महिलांना एकाच ठिकाणी सर्व सोयी मिळाव्यात या उद्देशानं त्यांनी हा नवीन व्यवसाय सुरू केला. यापूर्वी राहुरीतील महिलांना रेंटल ज्वेलरीसाठी वारंवार नगरला जावं लागायचं. तिथे जाय करण्यात वेळ आणि पैसा दोनही खर्च व्हायचे. हीच अडचण लक्षात घेऊन पल्लवी सोनवणे यांनी राहुरीमध्येच हे दालन सुरू करण्याचा निर्णय घेतला. चार सप्टेंबरला या नवीन शॉपचं उद्घाटन झालंय. यावेळी मोठ्या संख्येनं महिलांची हजेरी होती. त्यांनी पल्लवी सोनवणे यांच्या प्रयत्नाचं कौतुक केलंय.
आज अ, मला इथे बोलताना खूप आनंद होतोय की माझी खूप छान मैत्रीण आहे ब्युटिशियन क्षेत्रात. ते जनरली ब्युटिशियन मैत्रिणी असणं असं फार कमी आढळतं, तर माझी खूप छान मैत्रीण आहे पल्लवी अ, सोनवणे. म्हणजे मला तिच्याबद्दल कौतुक ह्याचं वाटतं की अगदी ग्रामीण भागात आहे ती, अ, सासर आणि माहेर, पण तरी सुद्धा तिने स्वतः इतकं छान डेव्हलप केलंय की आज अ, तालुकास्तरीय लेवलवरती तिने तिच्या पार्लर क्षेत्रात तर नाव कमवलंच आहे, छान ऑर्डर्स पण घेते आणि तेवढं ती नॉलेजला पण अपडेट असते नेहमीच. पण आमच्या सगळ्यांची राहुरीकरांची एक खूप छान गरज होती की आम्हाला एक रेंटल हाऊसची खूप आवश्यकता होती, कारण प्रत्येक वेळेला आम्हाला ब्रायडल किंवा मॉडेल बनवायचे म्हणल्यावर नगरमध्ये जावं लागायचं आणि मग जाणं येण्याचा खर्च वगैरे बाकीचे बरेचसे त्रास व्हायचे. पण तिने सगळ्यांचा विचार करून स्वतः इनिशिएटिव्ह घेऊन तिचं अकॅडमी आणि सलून सांभाळतानाच सगळ्यांना एक सोय उपलब्ध करून दिली मायलेकी रेंटल हाऊसच्या. आणि तर मला सगळ्यांना असं विनंती करावीशी वाटेल की आपण सगळ्यांनी मिळून आपल्या माणसाला प्रोत्साहन दिलं पाहिजे. एक मराठी माणूस पुढे आलाच पाहिजे. आणि मी आज पल्लवीला शुभेच्छा देऊ इच्छिते की तू नक्कीच पुढे जा, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत.
मायलेकी makeup studio salon and institute यांची दुसरी शाखा दीड ते दोन वर्षामध्येच परत एक सुरू होत आहे. त्यांना त्याबद्दल पहिले खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन. जेव्हा दीड दोन वर्षापूर्वी आमची जेव्हा ओळख झाली तेव्हा एका प्रतिष्ठित अ, व्यक्तीने सांगितलं होतं की राहुरीमध्ये असे शंभर एक पार्लर आहेत, तुम्ही असं काय वेगळं करताय, तुम्ही पार्लर का निवडलं, तुम्ही असं काय त- नवीन देणार आहात? तर यांनी दीड ते दोन वर्षामध्ये सगळ्यांना सगळ्या राहुरीमध्ये यांची इतकी प्रसिद्धी वाढली आहे की यांनी दीड ते दोन वर्षांमध्येच दुसरी शाखा उभी केलेली आहे. तर त्याबद्दल आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. आज मायलेकी सौंदर्य सात सौंदर्याचा या दुसऱ्या शाखेचा ओ ओपनिंग होत आहे आणि ह्या ओपनिंगमध्ये त्यांनी सगळी ज्वेलरी आणि बॅग्स वगैरे, त्यांनी इमिटेशन ज्वेलरी वगैरेची ओपनिंग केलेली आहे. मग त्यामध्ये त्यांनी रेंटमध्ये सुद्धा आणि सेलिंगसाठी सुद्धा सगळ्या वस्तू ठेवलेल्या आहेत. त्या त्यांच्या या नवीन वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देते आणि अशीच त्यांनी पुढं अ, भविष्यात प्रगती करावी यासाठी मी देवाचरणी प्रार्थना करते.
मी म्हणजे भरपूर दिवसांसाठी नाही का मेकअपचा क्लास वगैरे शोधत होते, पण मला काय असं चांगला अनुभव भेटला नाही कुठंच. पण ज्यावेळेस मी मॅडमकडे क्लास लावला त्यावेळेस इतकं सुंदर पद्धतीने मॅडमनी शिकवलं, बारीक बारीक गोष्ट सुद्धा मॅडमनी सगळ्या पद्धतीने सांगितली आणि तो बेसिकचा क्लास बघूनच मला मेकअपमध्ये इंटरेस्ट वाटला, म्हणून मी आता त्यांच्याकडेच मेकअपचा क्लास सुद्धा लावणार आहे आणि पुढे चालून जर शक्य झालं तर मी ॲडव्हान्सचा क्लास पण मॅडमकडे लावणार आहे. मॅडम तुमचा खरोखर धन्यवाद, खूप छान शिकवतात तुम्ही.
अ, नमस्कार, आम्ही सगळ्याजणी पल्लवी मॅडमच्या स्टुडंट आहोत. अ, आम्ही त्यांच्याकडं महिना दीड महिन्यापासून ट्रेनिंग घेत आहोत, पण त्या इतक्या सुंदर शिकवतात, एकदम घरच्यासारखं शिकवतात त्या. त्याच्यामुळे आम्हाला पण इतकं कम्फर्टेबल आहे आणि काहीही विचारायचं असेल तर आम्ही बिनधास्तपणे विचारतो आणि त्याही आम्हाला परत परत सांगतात. त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटतं इथे क्लासमध्ये.
आजच्या या नवीन दालनाच्या ओपनिंगसाठी मी पल्लवीला आणि त्यांच्या सगळ्या स्टुडंटला आणि परिवाराला शुभेच्छा देते पुढच्या वाटचालीसाठी. बस.
मायलेकी सात सौंदर्याचा आजपासून आम्ही ओपनिंग करत आहोत. तर अ, त्यासाठी अ, मी सगळ्या ब्युटिशियन्सला ज्या पण राहुरीमध्ये आहेत तर त्यांच्यासाठी मी हे खरं पाऊल उचललेलं आहे. कारण रेंटल ज्वेलरी ही आम्हाला प्रत्येक वेळेला नगरला जाऊन घेऊन येण्यासाठी आम्हाला खूप म्हणजे प्रॉब्लेम यायचा. सिलेक्ट करायला जाणं जावं लागायचं, घ्यायला जावं लागायचं, परत नेऊन द्यायला जावं लागायचं आणि त्यामुळे एवढ्या लांबचा प्रवास हा प्रत्येक ब्युटिशियनला करावा लागायचा. म्हणून साठी अ, विचार करून म, आत्ता म्हणजे आज रेंटल ज्वेलरी ही मी अ, याच्यात अ, ठेवली आहे, मायलेकीमध्ये ठेवली आहे, मायलेकी सात सौंदर्यामध्ये आम्ही ती पण ठेवली आहे. आणि त्यानंतर इन्व्हिटेशन ज्वेलरीमध्ये मी अ, महिलांसाठी खास ही अ, म, ठेवली की जे प्राईम क्वालिटीमध्ये आपल्याकडे सगळी ज्वेलरी मिळणार आहे. लोकल क्वालिटीमध्ये आपल्याकडे काहीच मिळणार नाहीये. त्याच्यामुळे जे पण क्वालिटी क्वालिटी नाही आहे राहुरीमध्ये असं प्रत्येक कस्टमरकडनं मला ऐकायला आलं, तर ती क्वालिटी आज तुम्हाला मायलेकीमध्ये आजपासून मायलेकी साज सौंदर्यामध्ये बघायला मिळेल. अ, हेच मी तुम्हाला सांगेल आणि नक्कीच अ, या शॉपला तुम्ही एकदा तरी व्हिजिट करा. नक्कीच तुम्हाला राहुरीमध्ये काहीतरी वेगळं बघायला मिळेल याची मी शाश्वती देते. नाव आपलं मायलेकी साज सौंदर्याचा रेंटल व imitation jewellery, Shukleshwar road, Surabhi collection शेजारी, विष्णू प्रसाद प्रसाद अपार्टमेंट, बेसमेंट, गाळा नंबर तीन.
या दुकानमुळे आता राहुरीतील ब्युटिशियन आणि महिलांना उत्तम क्वालिटीचे इमिटेशन ज्वेलरी आणि रेंटल ज्वेलरी सहज उपलब्ध होतील. राहुरीत दर्जेदार ज्वेलरी मिळत नाही अशी तक्रार करणाऱ्या महिलांची चिंता आता दूर झाली आहे. तेव्हा या मायलेकी साज सौंदर्याचा या नव्या दालनाला एकदा तरी अवश्य भेट द्या, असं आवाहन संचालिका पल्लवी सोनवणे यांनी केलंय. सुहास जाधव सह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.